jayalalitha Jairam, समर्थकांच्या भाषेत पुराटची तलैवी सेल्वी jayalalitha, अर्थात क्रांतिकारी नेत्या. आधी अभिनेत्री, मग आमदार, खासदार, विरोधी पक्षनेत्या आणि मग अनेक वेळा मुख्यमंत्री. अम्मांचा जन्म चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली तत्कालीन म्हैसूर संस्थानातला. वडील वकील आणि आई गृहिणी. आजोबा म्हैसूरच्या राजाचे सर्जन. घरी श्रीमंती, पण वडिलांनी सगळा पैसा आणि मालमत्ता मातीत मिळवली. ते गेल्यावर आईनं चित्रपटात अभिनय सुरू केला. तिला चेन्नईला स्थायिक व्हावं लागलं. छोटी जया आजी आजोबांकडे म्हैसूरलाच राहिली. शाळेत कायम पहिला नंबर. गायन, नृत्य, निबंध लेखन आणि वक्तृत्वात कायम पुढे. जया सोळा वर्षांची झाली आणि आईनं चित्रपट क्षेत्रात शिरायला भाग पाडलं. आईला कामं कमी मिळत होती. भावाचं शिक्षण राहिलं होतं. आजी आजोबांकडेही लक्ष द्यायचं होतं. जयाला यशही मिळायला लागलं. जयाच्या तेविसाव्या वर्षी आईचं निधन झालं. बाहेरच्या निर्दयी जगाशी जया अपरिचित. ज्या चित्रपटांमध्ये त्या काम करायच्या त्याचे किती पैसे मिळतात हेही त्यांना माहीत नसायचं. पण त्या सावरल्या, शिकल्या आणि या प्रक्रियेत व्यवहारी आणि चतुर झाल्या. थोड्याच वर्षात त्या तामिळ चित्रपटसृष्टीवर अधिराज्य गाजवू लागल्या. नंतर त्यांच्या आयुष्यात आले तमिळ सुपरस्टार आणि राजकारणी एम जी रामचंद्रन. अम्मांचे गुरुच म्हणा ना. अम्मा आणि एम जी आर यांनी अठ्ठावीस चित्रपटांमध्ये एकत्र काम केलं. नंतर एम जी आर यांनी जयांना राजकारणात आणलं. त्यांच्या मनाविरुद्ध की त्यांच्या संमतीनं माहीत नाही. आधी आमदार झाल्या, मग प्रचार प्रमुख आणि त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये थेट खासदार, कारण त्यांचं इंग्रजीवरही प्रभुत्व होतं. एकोणीसशे सत्त्याऐंशी साली एम जी आर गेले आणि अम्मांच्या आयुष्यात वादळ आलं. त्यांनी एम जी आर यांची जागा घ्यायचा प्रयत्न केला, पण एम जी आर यांची पत्नी जानकी यांनी विरोध केला. त्या स्वतः मुख्यमंत्री झाल्या, पण वर्षभरातच त्यांचं सरकार राजीव गांधी सरकारनं बरखास्त केलं आणि राष्ट्रपती राजवट लावली. एकोणीसशे एकोणनव्वदच्या विधानसभा निवडणुकीत अम्मांच्या गटाला सत्तावीस जागा मिळाल्या आणि त्या विरोधी पक्षनेत्या झाल्या. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणुकीत त्यांचा दणदणीत विजय झाला आणि त्या tamilnadu च्या सर्वात तरुण मुख्यमंत्री ठरल्या. वयाच्या त्रेचाळीसाव्या वर्षी त्या मुख्यमंत्री झाल्या होत्या. पण एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप व्हायला लागले. एकोणीसशे शहाण्णव मध्ये त्यांचा पराभव झाला. नंतर कलर टीव्ही घोटाळ्यात त्यांना जेलमध्येही जावं लागलं. पण फिनिक्स पक्षासारखं राखेतनं उभं राहणं हा अम्मांचा स्थायी भाव. तोपर्यंत जयललितांचं रूपांतर अम्मांमध्ये झालं होतं. दोन हजार एक मध्ये त्या पुन्हा मुख्यमंत्री झाल्या. लोकप्रिय योजना जाहीर करणं हे नंतर सुरू राहिलं. सहा साली त्यांचा पुन्हा पराभव झाला. अकरा साली त्या पुन्हा निवडून आल्या. पण दोन हजार चौदा मध्ये त्यांना भ्रष्टाचाराचं जुनं प्रकरण भोवलं आणि कायद्यानुसार आमदारकी आणि मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं.
या काळात त्यांच्या व्याधी बळावल्या होत्या. तीव्र diabetes, high B P, stress आणि सांधेदुखी. जेलमध्ये गेल्यावर त्यांचे हे आजार बळावले. याच वर्षी मे मध्ये निवडणुका होत्या. आजारी असूनही त्यांनी प्रचार केला आणि काय आश्चर्य, tamilnadu च्या राजकारणात कधी न घडणारी गोष्ट घडली. अम्मा सलग दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाल्या. पण यावेळी त्या बहुतांश काम घरूनच करायच्या. सप्टेंबर महिन्यात त्यांना अपोलो रुग्णालयात दाखल करण्यात आलं. जनतेला साधं काहीतरी कारण सांगण्यात आलं, पण तसं नव्हतं. अनेक दिवसांच्या उपचारांनंतर tamilnadu च्याच नाही तर भारतीय राजकारणातलं एक वादळ शमलं कायमचं. पुढची अनेक दशकं तरी अम्मांचं नाव tamilnadu च्या समाज जीवनातून पुसलं जाणार नाही हे निश्चित. अमेय चुंबळेसह bureau report, I B N Lokmat.